CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पाटोदा शहराला कोणी वाली नसल्याने शहरातील प्रमुख महामार्गावर सर्वत्र अंधार. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण दसरा अवघा काही दिवसांवर आलेला असताना देखील पाटोदा शहरातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या चोंबळी फाटा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक तसंच मांजर सुबा मार्गावरील विद्युत दिवे नसल्याने रात्रीच्या वेळी पाटोदा शहराच्या प्रमुख बाजारपेठेमध्ये सर्वत्र अंधारच अंधार असतो. त्या अंधाराचा फायदा घेऊन रात्री अपरात्रीमध्ये व्यापारपेठ असल्याने चोऱ्याही होऊ शकतात. तसंच हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण दसरा जवळ आल्याने पाटोदा नगर पंचायतीने शहरातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चुंबळी फाटा रस्त्यावरील तसंच मांजर सुबा मार्गावरील विद्युत पोलवर तात्काळ विद्युत दिवे बसवावेत अशी मागणी पाटोदा शहरातील व्यापारी वर्गी करीत आहेत.